अशपाक भाई पटेल युवा मंच व खिदमते खल्क सामाजिक संस्था खोपोली यांच्या मार्फत शालेय साहित्य वाटप. खोपोलीत शिळफाटा परिसरातील नगरपरिषद शाळा क्रमांक सतरा मिळगाव आचार्य विनोबा भावे शाळेत अशपाक भाई पटेल युवा मंच व खिदमते खल्क सामाजिक संस्था खोपोली यांच्यामार्फत विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचे वाटप करण्यात आले. खोपोलीत सामाजिक कार्यात नेहमी पुढाकार घेणाऱ्या या दोन्ही संस्था नेहमी चर्चेत असतात, दिसत असतात. विविध कार्यक्रमात सहभाग घेऊन नेहमी अनेकांना मदत करत असतात. त्यांनी खोपोलीतील अनेक शाळेतील विद्यार्थ्यांना शिक्षणाची आवड निर्माण करण्यास मदत केली असून व मुलांना शिक्षणास सहकार्य केले आहे. अशपाकभाई पटेल युवा मंचाचे संस्थापक अशपाकभाई पटेल व खिदमते खल्क सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आयुब खान यांनी आपल्या सहकार्यांसोबत आज दिनांक सप्टेंबर वीस रोजी खोपोली नगरपरिषद शाळा क्रमांक सतरा मिळगाव आचार्य विनोबा भावे शाळेत विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचे वाटप केले असल्याने शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षकांनी त्यांचे आभार मानले.